आधी स्वच्छ पालक धुवून घ्यायची आणि तिला 2 मिनटं उकळत्या पाण्यामध्ये शिजवून घ्यायचं. तोपर्यंत आपण नंतर कांदे, टमाटे, काजू, लसूण, अद्रक, दालचिनीचा तुकडा असा आपण एका तव्यामध्ये शिजवून घेऊ. ते झाल्यानंतर पालकची पेस्ट बनवून घेऊ आणि पनीरचे तुकडे करून ठेवू. पनीरचे तुकडे झाले का लगेच आपण तसेच आपण कांदे याच्यामध्ये मसाला, तिखट ॲड करून घ्यायचं आहे. आता पालक दळून घ्यायचं. त्याच्यानंतर हे तयार केलेलं मिश्रणही दळून घ्यायचं आहे. इकडे पनीर आपण तेलात हे करून घ्यायचं. आता वाटलेल्या पालकचं मिश्रण आपण कढईत तेल टाकून ढवळून घ्यायचं आहे. त्याच्यात कांदे, टमाट्याची पेस्ट पण टाकायची आहे.
मम्मा, मम्मा.
आणि वरून मीठ चवीपुरता टाकायचं आहे आणि पनीरचे तुकडे सोडून द्यायचे आहेत. आपण बघू शकता, palak paneer भाजी तयार झालेली आहे. त्याच्यावरून आपण मलाई घालायची आहे. अतिशय सुंदर अशी चव लागते. आपणही नक्की ट्राय करा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.